सामाजिक कार्यकर्ता तथा उद्योजक निसार शेख यांना संत रोहिदास सामाजिक पुरस्कार जाहीर. मध्यवर्ती जयंती उत्सव समितीच्या वतीने संत रोहिदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या या कार्यक्रमात तहसीलदार उत्तर सोलापूर निलेश पाटील यांच्या शुभ हस्ते सामाजिक कार्यकर्ते नासिर शेख यांना संत रोहिदास सामाजिक पुरस्कार देऊन गौरवण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून राजशेखर जेऊरकर, संजय धनशेट्टी, सुभाष सावस्कर, विजय खडतरे, रामण्णा माशाळकर, रविकांत रांजणीकर, काकासाहेब भोसले, सिद्धाराम चाबुकसार, विठ्ठलराव अंगुले, शिवलाल हरळेकर आदी मान्यवर मंडळी उपस्थित होते. यावेळी संत रोहिदास सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विठ्ठल होनमारे व उत्सव अध्यक्ष राजकुमार वनकोरे, उत्सव अध्यक्ष अर्चना नरोटे, प्रभाकर शिंदे, श्रीकांत कांबळे, हरिभाऊ वाघमारे, श्रीनिवास धुळगंडे, सोपान थोरात, संतोष खडकेकर, मल्लिकार्जुन दीक्षित, संतोष कांबळे, महानंदा शिंदे, पौर्णिमा धुलराव, सुजाता बोमणे, लक्ष्मी होनमारे, संगीता कोडवान, गीता होनकोरे, विद्या वनमोडे, हर्षदा चव्हाण, सुनील डांगे, संभाजी वनमारे यासह पंचप्पा काळे, ज्ञानेश्वर जाधव, मल्लीनाथ मगरुमखाने, चैतन्य घोडके, अमर शिंदे आदी चर्मकार समाज मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.